कल्याण पश्चिम राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्यातर्फे शिवजयंती साजरी झाली. महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कल्याण डोंबिवलीत विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने भव्य बाईक रॅली काढण्यात आली. राष्ट्रवादीचे कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या नेतृत्वात रामदासवाडी परिसरातून बाईक रॅलीची सुरुवात झाली. पुढे सिंडिकेट, इंदिरानगर, बिर्ला कॉलेज, खडकपाडा, आधारवाडी चौक मार्गे दुर्गाडी किल्ल्यावर बाईक रॅलीची सांगता झाली. तसेच सगळ्यांनी दुर्गाडी किल्ल्यावर दुर्गाडी मातेचे दर्शन घेतल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या बाईक रॅलीत भगवान साठे दाजी, नंदिनी जाधव, लक्ष्मी कांबळे, श्याम फुलारे, राजेश पाटील, भूषण भानुशाली, काव्य जाधव, पूजा भोसले, रमा नायर, दिव्या नायर, शकील बागवान, चेतन तेजी, बापू कापुरे, हरीश भोईर, राजन पवार, संध्या साठे, कांचन साठे, रीटा फर्नांडिस, कविता जाधव, सुनीता मोरे, सुजाता आर्या, संगीता मोरे, विभावरी विचारे, सुवर्णा भालेराव आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आज महाराष्ट्राचं दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सालाबादप्रमाणे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा अध्यक्ष माननीय उदय जाधव साहेब यांच्यातर्फे बाईक रॅली काढण्यात आलेली आहे. या बाईक रॅलीमध्ये तरुणांनी, महिलांनी सहभाग घेऊन एक आनंदी असं वातावरण निर्मित करून आम्ही दुर्गाडी मातेचं दर्शन घेतलेलं आहे. आणि इथून आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाऊन महाराजांचे दर्शन घेणार आहे. आणि खरंच ही जी प्रेरणा महाराजांची आहे ती उदय जाधवनी चांगल्या प्रकारे दरवर्षी एक छान सोहळा आमच्या कल्याण पश्चिमतर्फे करण्यात येत असतो. आणि असाच सगळ्या तरुणांनी, महिलांनी या बाईक रॅलीमध्ये सहभागी व्हावा आणि आपला आनंद व्यक्त करावा. विनम्र विनंती. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि दरवर्षीप्रमाणे माननीय उदयजी जाधव साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष दरवर्षीप्रमाणे साजरी करतात आणि प्रत्येकजण या रॅलीमध्ये उत्साहाने समाविष्ट असतो आणि खूप उत्साहाने सगळे लोक साजरी करतात आणि आपण ही केली पाहिजे. हा सर्वात चांगला विचार ते दरवर्षी मांडत असतात आणि आम्ही सगळेजण आनंदाने सहभागी होतो आणि शिवाजी महाराजांच्या कृपेने त्यांचं पुढेही अशीच प्रकारे रॅली चालू द्या आणि शिवजयंती अशीच सुंदरप्रमाणे साजरी करतो. धन्यवाद.
डोळ्याला न दिसणारी इतकी अखंड प्रजा आणि या अखंड प्रजेचा एकच जाणता राजा, तो आहे आपला छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज उदय आपले माननीय उदय जाधव आणि त्यांच्या पत्नी नंदिनी जाधव यांच्या तर्फे आज जे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आहे करण्यात आली आहे, ती अति उत्साहाने करण्यात आली आहे. आणि आज आम्ही बाईक रॅलीमध्ये सगळे सहभागी झालो आहोत. दुर्गाडी देवीचं दर्शन करून आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये जाऊन त्यांना मानवंदना करणार आहोत. धन्यवाद.